नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जे न्यू अपडेट आलेली आहे, आनंदाची बातमी आहे सर्व तमाम स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांकरिता. सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये स्वच्छता निरीक्षक, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका असेल, A N M, G N M या संपूर्ण पदाची करिता आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर साहेबांनी मान्यता दिलेली आहे, घोषणा पण केलेली आहे. दोन हजार सत्तर पदाची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. किती? दोन हजार सत्तर ग्रुप सी आणि ग्रुप डी चे. आणि ही जाहिरात लवकर प्रसिद्ध होऊन परीक्षा पण लवकरच घेतली जाणार आहे. या संदर्भामध्ये आपण माहिती बघणारच आहोत. त्या अगोदर फक्त जी बॅच स्टार्ट झालेली आहे, A N M G N M batch तांत्रिक विषयासहित अवेलेबल असणार आहे. या बॅचचे जे वैशिष्ट्य आहेत यामध्ये तुम्हाला काय भेटणार आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण करून दिले जाणार आहे. त्यासोबत topic wise M C Q, test series आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल असणार आहे. या लाईव्ह आणि लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे. म्हणजे तुमची जर लाईव्ह लेक्चरला प्रेझेंट नसाल तर तुम्हाला कितीही वेळा रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये व्हिडिओ पाहता येणार आहे. याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपला जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेली आहे, जी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये, बघा काय म्हटलेलं आहे. आरोग्य मंत्री प्रकाश आंबेडकर साहेब यांची घोषणा, राज्यातील आरोग्य संस्थांमध्ये दोन हजार पदनिर्मितीस मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. डिटेलमध्ये बघायचं आहे आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट व्हिडिओ अपडेट मिळणार आहे. यामध्ये राज्याचा सार्वजनिक आरोग्य विभाग अधिक सक्षम करण्यासाठी विविध प्राथमिक आरोग्य केंद्रे, ग्रामीण रुग्णालये स्थापन करण्यास शासनामार्फत मान्यता देण्यात आली आहे. त्यानुसार राज्यातील उपकेंद्रावर उपकेंद्र स्तरापासून ते जिल्हा रुग्णालय अशा आरोग्य संस्थांमध्ये दोन हजार सत्तर पदनिर्मितीसाठी मान्यता देण्यात आले देण्यात आल्याचा माहिती आल्याची माहिती सार्वजनिक आरोग्य मंत्री महाराष्ट्र राज्य प्रकाश आंबेडकर यांनी दिलेली आहे. त्यापुढे काय दिलेलं आहे, सार्वजनिक आरोग्य विभागाच्या तेरा फेब्रुवारी रोजीच्या जो जी आर प्रसिद्ध झालेला आहे, शासन निर्णय, शासन निर्णयाच्या माध्यमातून नव्याने स्थापन करण्यात आलेल्या नव्याने स्थापन करण्यात आलेल्या तसेच श्रेणीवर्धित आरोग्य केंद्राकरिता पदनिर्मिती करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. या शासन निर्णयाच्या अनुषंगाने राज्यातील उपकेंद्रे, प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, ग्रामीण रुग्णालय आहे, उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय तसेच ट्रामा केअर सेंटर इत्यादी आरोग्य संस्थाकरिता आवश्यक असणाऱ्या पदांचा ग्रुप सी आणि ग्रुप डी चा आकृतीबंध निश्चित करण्यात आलेला आहे. यामधील ज्या आरोग्य केंद्राचे पंच्याहत्तर टक्के बांधकाम पूर्ण झाले आहे अशा शहाऐंशी आरोग्य संस्थांकरिता आठशे सत्ता सदोतीस नियमित व एक हजार दोनशे तेहतीस कुशल अकुशल असे बाह्य यंत्रणेद्वारे पदे उपलब्ध करून देण्या देण्यासाठी शासनाने आत्ताच मान्यता दिलेली आहे.
यामध्ये राज्यातील सत्तेचाळीस उपकेंद्र, सोळा प्राथमिक आरोग्य केंद्र आणि पाच ग्रामीण रुग्णालय आहेत. त्यासोबत दोन ट्रामा केअर सेंटर युनिट आहेत, चार स्त्री रुग्णालय, दहा उपजिल्हा रुग्णालय आहेत, दोन जिल्हा रुग्णालय आणि अशा विविध शहाऐंशी आरोग्य संस्थांचा या जाहिरातीमध्ये समावेश असणार आहे. राज्यातील आरोग्य व्यवस्था बळकट करून राज्याला आरोग्य संपन्न करण्याकरिता बनवण्याच्या दृष्टीने पदनिर्मिती करण्यात आलेली आहे. टप्प्याटप्प्याने अजूनही जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर टप्प्याटप्प्याने सर्व रिक्त जागा भरण्यासाठी नियोजनबद्ध प्रयत्न करण्यात येतील असे पण आरोग्य मंत्र्यांनी जाहीर केलेले आहे. सार्वजनिक आरोग्य विभागात यापूर्वी झालेल्या गट अ वैद्यकीय अधिकारी एम बी बी एस पदाच्या प्रतीक्षा यादीतील वेटिंग लिस्टमधील चारशे आठ आणि बी एम एस गट ब वैद्यकीय अधिकारी प्रतीक्षा यादीतील पंचवीस डॉक्टरांना शासकीय सेवेत सामावून घेण्याबाबतची पण सूचना करण्यात आलेली आहे. ही संपूर्ण माहिती झालेली आहे. तुम्हाला परत एकदा याबद्दल माहिती देतोय. दोन हजार सत्तर पदे आहेत ग्रुप सी चे. यामध्ये आरोग्य सेवक, आरोग्य सेविका आहे, स्वच्छता निरीक्षक, त्याला आरोग्य निरीक्षक बोलतोय आपण, A N M, J N M आणि वरिष्ठ कनिष्ठ लिपिक या संपूर्ण पदांचा यामध्ये समावेश असणारे. एम पी डब्ल्यू पण आहे, स्टाफ नर्स तुम्ही जी तयारी करताय त्या पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्यामुळे तुम्हाला कुठंही जा-, जाण्याचं काम पडणार नाही. योग्य मार्गदर्शनाकरिता आतापासूनच अभ्यासाला लागायचं आहे, कारण आता जर तुम्ही परीक्षेच्या जाहिरातीच्या अगोदर अभ्यासाला सुरुवात केली तर तुमचा पूर्ण अभ्यासक्रम त्यासोबत तुमचा अभ्यास कंप्लीट होणार आहे. त्याकरिता सोबतच तुम्हाला स्वच्छता निरीक्षक करिता बॅच तांत्रिक विषयासहित उपलब्ध असणार आहे. वन इयर व्हॅलिडिटी असणार आहे. यामध्ये फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट पण असणार आहे. याकरिता तुम्हाला बॅच जॉईन करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसेच बोर्डवरती जो नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या जो ऑफर दिलेली आहे फिफ्टी पर्सेंट याचा लाभ घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या क्लासमध्ये जे बॅ अकॅडमी आहे त्यामध्ये प्रत्येक विषयाचे तज्ज्ञ फॅकल्टी आहेत, त्यांच्यामार्फत तुम्हाला पर्सनल गायडन्स पण केलं जाणार आहे. तुमच्या प्रत्येक प्रश्नांचं उत्तर दिलं जाणार, जोपर्यंत तुम्हाला समजणार नाही तोपर्यंत पुढचा टॉपिक घेतला जाणार नाही. ओके, संपूर्ण विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर असतील, काही विद्यार्थी पार्ट टाइम असतील किंवा व्यतिरिक्त कामामुळे तुम्हाला लाईव्ह स्वरूपामध्ये येणं होत नसेल तर रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये पण आपण अनलिमिटेड वेळा व्हॅलिडिटी ठेवलेली आहे. त्यामुळे या सर्व फॅसिलिटीचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे. तसेच जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, जी न्यू अपडेट दिलेली आहे, जो जी आर प्रसिद्ध झालेला आहे आणि जाहिरात येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसामध्ये प्रसिद्ध होणार आहे, याकरिता तुम्हाला डॉक्युमेंट पण काढून ठेवायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये. Thank you.